हिरड्याला रास्त भाव जाहीर करा, हिरड्याची सरकारी खरेदी सुरू करा, भंडारदरा धरणामध्ये बुडीत बंधारे बांधून आदिवासी गावांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी पाणी द्या, या प्रमुख मागण्यांसाठी राजूर येथे सुरू असलेले मुक्काम आंदोलन तिसऱ्या दिवशी तीव्र करण्यात आले. राजूर येथील आदिवासी विकास महामंडळाच्या कार्यालयामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी घोषणा देत अधिकाऱ्यांच्या टेबलावर हिरडा ओतून आपला निषेध व्यक्त केला. राजूर मुक्काम आंदोलनाचा तिसरा दिवस असूनही आदिवासी मंडळाच्या कोणीही आंदोलकांनी भेट दिली नाही. परिणामी आंदोलकांनी आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतला. भंडारदरा धरणामधील पाण्यावर जिल्हा सुजलाम सुफलाम होतो, मात्र ज्या आदिवासी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे पाणी साठतं त्या भंडारदरा धरणाच्या आजूबाजूच्या 9 गावांना मात्र उन्हाळ्यामध्ये ओंजळभर पाण्यासाठी 5-5 किलोमीटर चालावं लागतं. भंडारदरा धरणामध्ये बुडीत बंधारे बांधून या शेतकऱ्यांना पिण्याचे आणि शेतीचे पाणी द्यावे ही मागणी देखील आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली. आदिवासी गावामध्ये अजूनही वीज नाही, अनेक वाड्यांना रस्ते नाहीत. आंदोलनामध्ये हे सर्व प्रश्न घेण्यात आले. जोपर्यंत हे सर्व प्रश्न सुटत नाहीत, नाशिक येथून आदिवासी मंडळाचे कार्यकारी संचालक राजूरला आंदोलनाच्या मंडपामध्ये येऊन हिरडा खरेदीबाबत लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असं आंदोलकांनी जाहीर केलं. याप्रसंगी डॉक्टर अजित नवले, सदाशिव साबळे, नामदेव भांगरे, एकनाथ मेंगाळ, राजाराम गंभीरे, ज्ञानेश्वर काकड, शिवराम लहामटे, वसंत वाघ, संगीता साळवे, निर्मला मांगे, कुसा मधे, बहिरू रेंगडे, दंदू मुठे, लक्ष्मण घोडे, गणपत मधे, नवसू मधे, भरत झडे, श्रमिक मुक्ती दल स्वप्नील धांडे, भाकपचे ओंकार नवाळी आंदोलनाचे नेतृत्व करत आहेत.
3 दिवसापासून जे काही राजूरचं महामुक्काम सत्याग्रह आहे, खरं तर हा प्रचंड उद्रेक या ठिकाणी का झाला याचं आपण आताच डॉक्टरांनी मांडलं त्या पद्धतीने आहे. हा हिरडा काढताना किती जीवावर उदार होऊन हे काढावं लागतं आणि ह्या हिरड्यावरच आमचं खरं तर 4 महिन्याची जी रात्र आहे, पावसाळी रात्र, ती चालते. आणि म्हणून ह्या हिरड्याला जर योग्य हमी भाव दिला तर थोडंसं आमच्या जीवनात काहीतरी सुख येईल आणि म्हणून आम्ही ही मागणी घेतोय. आमचा अधिक अंत पाहू नये, जे काही नाशिकच्या आंदोलनात ठरलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी आणि त्याचप्रमाणे आम्हाला नुकसान भरपाई मिळण्यासाठी खरं तर ह्या हिरड्यांच्या नोंदी सातबारावर होणं गरजेचं आहे. पण आमच्याकडे रेंज नाही, फोन चालत नाही आणि म्हणून शासनाने ऑफलाईन नोंदी कराव्या.
उत्पन्नाचं मुख्य साधन असणाऱ्या हिरडा पिकाला रास्त भाव मिळावा आणि सरकारच्या वतीने बाळ हिरड्याची सरकारी खरेदी व्हावी, तसेच भंडारदरा धरणामध्ये बुडीत बंधारे बांधून आदिवासी शेतकऱ्यांना पाणी द्यावं या प्रमुख मागणीसाठी गेले 3 दिवस किसान सभेच्या नेतृत्वाखाली राजूर या ठिकाणी थंडी गारठ्यामध्ये मुक्काम आंदोलन सुरू आहे. आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज आंदोलकांचा उद्रेक झाला. प्रचंड मोर्चा काढून आज महामंडळाच्या कार्यालयात आदिवासी कार्यकर्ते आणि शेतकरी कार्यकर्ते घुसले आणि त्यांनी हिरड्याचे पोतेच्या पोते आदिवासी महामंडळाच्या कार्यालयाच्या मध्ये टेबलवर ओतून आपला निषेध व्यक्त केलेला आहे. हे आंदोलन पुढे सुरू राहणार आहे. सरकारने अधिक अंत पाहू नये, आदिवासी शेतकऱ्यांच्या मागण्यांना न्याय.
अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली 2 दिवसापासून या हिरड्याचं आंदोलन चालू आहे.
शेतकऱ्यांची अत्यंत रास्त अशी मागणी आहे की नाशिकमध्ये आंदोलन झालं, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हिरड्याला हमीभाव दिला पाहिजे या शासनाने. म्हणून आज राजूर गावामध्ये किसान सभेने महामंडळाच्या कार्यालयामध्ये जो हिरडा ओतून आपला निषेध व्यक्त केला आहे, त्या या लढ्याला मी डेमोक्रेटिक युथ फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने सक्रिय पाठिंबा जाहीर करतो आणि या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.